एकंदरीत सगळं आंदोलन ओबीसींनी त्यांच्या त्यांच्या परीनं हातात घेतलं असं वाटतं का कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मराठ्यांच्या नेतृत्वाखाली जना जरांगी पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज मुंबईमध्ये एकत्र आला झाडून एकत्र आला त्यांनी ज्या पद्धतीचं मराठा समाजाची जागृती केली त्याच्यापेक्षा भयानक ओबीसी मध्ये तर तीनशे शहात्तर जाती आहेत आणि तेवढ्या साडेतीनशे पावणे चारशे जाती साहजिक आहेत त्यांची जर लोकसंख्या काढायची म्हटलं तर जेवढं या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आरक्षण लागू आहे म्हणजे बावन टक्के आपण धरू आणि दहा टक्के एक्स्ट्रा एक साठ बासष्ट टक्के आरक्षण तेवढी असं म्हणतात की पंच्याहत्तर टक्के किंवा चौऱ्याऐंशी टक्क्यापर्यंत ओबीसी वगैरे येतात जे काही कमी अधिक प्रमाणात मी म्हणतो पन्नास पंचावन्न टक्के जरी ओबीसी म्हणलं आणि तेवढे ओबीसी जर जागृत झाले तर सरकारला जड जाईल का मराठ्यांना जड जाईल का याच्याबद्दल लोकांच्या मनात प्रचंड शंका आहे ज्यांना ज्यांचं जितकी जितनी भारी उसकी उतनी भागीदारी हे सगळं आहे नैतिकतेवर प्रश्न असतो सरकारच्या की सरकारला ते द्यायचंय की नाही नाही तर वर्षानुवर्ष सत्तेत यायचंय आणि प्रत्येक गाव खेड्यातला माणूस जर स्पर्धक झाला तर हे कोण सहन करणार आहे कुणाला अपेक्षा आहे की आपल्या सोबतच्या माणसाचं बरं झालं पाहिजे अशी कोणालाच नाहीये सगळे स्वार्थी चंबू आहेत जे फक्त स्वार्थासाठी बघतात दुसऱ्याच काहीही घेणं नाही इथल्या लोकांना आणि म्हणून माझा थेट आणि साधा सरळ प्रश्न आहे की ओबीसी जर आक्रमक झाला तर मराठ्यांना आरक्षण मिळू शकणार नाही हा माझा प्रश्न आहे हे खरं आहे की आहे ओबीसी त्यांच्या हक्काचं त्यांच्या ताटातलं दुसऱ्याला देतील असं वाटतंय सरकार प्रयत्न करेल आरक्षण देण्यासाठी कि किंवा आरक्षण हे दुसऱ्याला मिळू दिलं पाहिजे यासाठी मुख्यमंत्र्यांची किंवा दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांची नियत ही मराठ्यांच्या हिताची किंवा महाराष्ट्रातल्या जनतेच्या आरक्षण समर्थकाच्या बाजूनं उभं राहायची आहे का मला असं वाटतं महाराष्ट्रातले सो कॉल्ड मराठा नेते सुद्धा मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सक्रिय नाहीत फक्त ते तोंड दाखवण्यासाठी लाज काज बघा तोंड दाखल लाज काज ते आंदोलनाला तिथं उपस्थिती देतात किंवा हजर राहतात याच्या व्यतिरिक्त अजिबात ही हलकट माणसं या आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी होण्याच्या मानसिकतेचे सुद्धा नाहीत त्याच एक उदाहरण सांगतो आणि ओबीसी त्याच्यामुळे जो जागा झालेला आहे ओबीसी ठीके ओबीसी हा, ओबी ओबी हा मनोज रांगे पाटलांसारखा अमरण उपोषण करणारा किंवा उपाशी राहील जीवाचं बरं वाईट करेल असं इतक्या टोकाच राहणार नाही कारण यांची पोट भरलेली सगळ्यांची किंवा उपेक्षित आहेत ते असंच आयुष्य घालवत आलेलं आहे जरांगे पाटील का कुणाला म्हणत नाहीत अमरण उपोषण करा झालं तर बरं वाईट माझं जे काय व्हायचं ते होईल नाही तर मग समाज मला डोक्यावर घेईल समाजाने डोक्यावर तर काय डोक्यात सुद्धा त्यांना घेतलं कारण डोक्यावरचा माणूस तरी उतरू शकतो डोक्यात असणारा माणूस हा मनामध्ये त्यांच्या विचारांमध्ये रुजतो आज जारांगी पाटलांना तेवढं स्थान खरंतर दिलं गेलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मराठा समाज जरी आंदोलनाच्या दृष्टिकोनातून आक्रमक झाला असेल किंवा तो आक्रमक होत असेल किंवा तेवढी ताकदीची आंदोलन होत असतील तरी सुद्धा ओबीसी मात्र शांत बसतील किंवा सरकार जे काही करेल त्यांना असं सहज पोष्टी देईल असं एकंदरीत वाटत नाही कारण छगन भुजबळ ऍक्शन मोडवर आले छगन बाकीचे ओबीसी नेते त्या ठिकाणी ने हाताशी धरले किंवा बैठकीला बोलवले सगळेच लोक सरकारच्या आशीर्वादाने प्रभावित झालेले आहेत जे ओबीसी मधले आहेत सो कॉल्ड म्हणजे सगळेच लोक ते काय अपवाद नाही सत्ताधारी आ, अर्थात भाजप प्रेरित लोक आहेत मग त्याला छगन भुजबळ पण अपवाद नाही किंवा अजून तो आ, हाके नाही किंवा अजून कोणच नाहीये तो सुद्धा नाही कारण ही सगळी मंडळी लाभार्थी कधी ना काळी सगळीकडे फिरवून आलेली आहे यांना सगळ्यांचं सगळं सगले माहिती आहे फक्त राजकारण यांना कळत नसेल समाजकारणामध्ये मात्र यांनी यांचं दुकान व्यवस्थित थाटलेलं आहे घात ओबीसींचा झाला नाही पाहिजे घात मराठ्यांचा सुद्धा झाला नाही पाहिजे आरक्षण कोणाचंही कमी केलं नाही तरी कुणाला अतिरिक्त कुणात घुसवावं असं सुद्धा आरक्षण देता कामा नये अशी एका बाजूला एका लोकांची त्या ठिकाणी मागणी आहे तर दुसऱ्या बाजूला आमचा हक्काच आहे आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही आम्हाला कोणी अडवू शकत नाही आणि कोणी अडवलं तर भारतीय राज्यघटनेने आम्हाला हक्क अधिकार दिलेले आहेत आम्ही ते तसेच त्या ठिकाणी हे करतो मग अशी मी एका मुस्लिम नेत्याचं स्टेटमेंट ऐकलं ते असं म्हणले की आम्ही संविधानिक लोकशाहीमध्ये आहेत तुम्हाला मिळालं पाहिजे त्यांचं तर मिळतच आहे उद्या आम्हाला सुद्धा मिळालं पाहिजे आज आम्ही तुमच्या सोबत आहोत उद्या तुम्ही आमच्या सोबत या वगैरे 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 म्हणजे याचा अर्थ आरक्षणासाठी प्रत्येकाला आपली आपली जात आठवायला लागली आरक्षणासाठी प्रत्येकाला जात आठवल्यानंतर त्याला त्याची नातेवाईक नातलग किंवा आईबाप आठवायला लागले कारण ज्यांनी जन्म दिलाय त्या जन्मदात्यामुळे तुम्ही या सगळ्या लढाया लढता आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्या पुढं जाऊन की सरकार ह्याच्यावर त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहे कोण कुठं उड्या मारतोय कोण कोणाच्या बाजूने कोण कोणाच्या साठी त्या ठिकाणी हात पुढे करतोय प्रत्येक जिल्ह्यामध्ये कुठला नेता त्या ठिकाणी ने कुठल्या लोकांना सपोर्ट करतोय सगळी तंबूत माहिती सरकारच्या या मुलाजिम जी जी काही लोक आहेत त्यांच्याकडे आहे त्याच्यापेक्षा एक मला खळबळजनक या ठिकाणी आपल्याला माहिती सांगायची त्या माहिती तुम्हाला दोन अंगाने त्याचा विचार करावा लागेल एक म्हणजे सरकार पुरस्कृत काही नेते इकडल्या आंदोलनाला सुद्धा येऊन पाठिंबा देत आहेत किंवा त्या त्या तालुक्यामध्ये त्यांच्या तिथल्या तिथल्या लोकांना जर च मुंबईकडे तुम्हाला जायचं असेल भले आम्ही सत्ताधारी असो तर तिकडं गोंड शब्द वापरला जातो जातीपेक्षा मला मोठा कोणी नाही आणि माझ्यासाठी समाज श्रेष्ठ आहे वगैरे वगैरे अशी वल्गना करतात ना की लोक जसं इलेक्शनच्या काळात पाहुणे रावळे पाहुणं काय चालले म्हणून घरात दारात बसणार उमेदवार एवढा लाल चाटतोय तरी समोरच्याला कळत नाही आणि त्यांना असं वाटतं हा माझा नेता आहे याच नेत्याला मी निवडून दिलं पाहिजे आणि लोक पावणे रावळेच्या नावाखाली भोलतापांना बळी पडतात आणि ती परिस्थिती या राज्यकर्त्यांनी आणली तेच नेते आता आंदोलनामध्ये कधीच आयच्या अगोदर फिरकलेले नाही निवडून आल्यापासून यांना जात वगैरे काही आठवलेली नाही असं असताना ही, ही।, ही सगळी मंडळी जर आज आत्ता विचार करा ही सगळी मंडळी जर आज आत्ता अचानक जागी झाली असेल आणि पाठिंबा द्यायला येत असेल ते तर त्यांचं राजकीय करिअर म्हणजे असं किंवा टार्गेटला ठेवून ते पाठिंबा द्यायला येतात उदाहरण सांगतो उदाहरणाशिवाय कळणार नाही मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे सगळीकडे मराठ्यांचे आमदार आहेत खासदार आहेत कार्यकर्ते आहेत त्यांचे लोकप्रतिनिधी आहेत सरकारमधले आहेत बाहेरचे आहेत एवढं सगळं असताना ज्या ज्या आमदारांनी सोला जिल्ह्यातल्या तीन आमदारांनी सत्ताधाऱ्यांना पाठिंबा दिला आंदोलन आहे मराठ्यांचं आहे पाठिंबा देणारे तिन्ही धनगिर समाजाचे आहेत म्हणजे तो अभिजित पाटील असेल पलीकडं देशमुख असतील किंवा इकडे माळशिरजचे उत्तमराव जानकर असतील या तिघांनीही जरंगेंना पाठिंबा दिला बघा ओबीसी नेत्यांनी लगेच त्यांच्यावर बहिष्कार घातलाय काय तुमचा काय परस्पर हे करायचं संबंध आहे तुम्ही म्हणजे समाज काय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी या सगळ्या प्लॅनिंग मध्ये त्या लोकांची किती गोची परंतु ते पाठिंबा दिलाय त्यांना माहिती काय होत असतं काय नसतं आणि जर त्याच मराठ्यांच्या जीवावर ही लोक निवडून आलेले असतील तर त्यांना समाजासोबत त्याही समाजाचा सन्मान करायचा आहे आणि एवढं सोपं राहिलेलं नाही हे सगळ्यांना सगळं कळतं आणि हे सगळ्यांना सगळं वळतं तरी सुद्धा हे म्हणजे चुकीच्या पद्धतीनं वागतात हे दुर्दैवी आहे आणि ती गोष्ट आज महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचले म्हणून माझी एवढीच विनंती आहे की मित्रांनो सर्वांना सप्रेम जय जाऊ जय शिवराय तुम्ही आतापर्यंत लाईव्हच्या माध्यमातून हे सगळं पाहताय तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे आणि आपण जे महत्वाचा मुद्दा बोलतोय की मराठा विरुद्ध ओबीसी ओबीसी विरुद्ध मराठा किंवा मराठा आरक्षण समर्थकाकडून ओबीसी सगळे नेते टार्गेट केले जात आहेत वगैरे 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 तरी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये सगळ्या सामाजिक सलोख्याच्या बाबतीतचा जर विचार करायचा म्हटलं तर जे सगळे नेते आज आरक्षणासाठी एकमेकाच्या विरोधात भांडतात उद्या तेच सगळे एकमेकांसोबत आज सुद्धा गावखेड्यामध्ये गावगाड्यामध्ये निवेदन जरी एकमेकाच्या विरोधात द्यायला गेलं तरी ते एकत्र बसतात चहा पाणी करतात गप्पा गोष्टी करतात म्हणजे ही महाराष्ट्राची संस्कृती सुद्धा आहे आणि हा खरा आपला महाराष्ट्र आहे फक्त हा महाराष्ट्र बदनाम कसा करायचा हा महाराष्ट्र वेगळ्या विचारांमध्ये विभागून कसा टाकायचा या महाराष्ट्राला विनाकारण चुकीचं काहीतरी प्लान करून म्हणजे गालबोट कसं लावायचं यासाठी काही लोक दे म्हणजे पाण्यात देऊ किंवा देवात पाणी या सगळ्या गोष्टी एकमेकाशी निगडीत आहेत म्हणजे हे अशा पद्धतीनं वागलं जातं वागलं जर असेल तर आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये किंवा आम्हाला या सगळ्या बाबतीमध्ये राग येणार आहे की नाही आणि आमचा जो चांगुलपणा एकतेची भावना किंवा अजून काय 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 बऱ्याच गोष्टी असतात जे की छोट मोठ काढून त्या माणसाला उद्ध्वस्त केलं जातं डिस्टर्ब केलं जातं ही सगळ्या सगळी लढाई तालुक्या म्हणजे शहरांपासून किंवा तालुक्यापासून ही लढाई आहे त्याच्यामुळे गावखेड्यात गावगाड्यात राहणारे एका बाजूला कुठं मराठी जास्त आहेत ओबीसी कमी आहेत कुठं ओबीसी जास्त आहेत मराठी कमी आहेत कुठं हे दोघही लेवलमध्ये आहेत इतर समाज जास्त आहेत या सगळ्या बाबतीत किंवा या सगळ्या गोष्टीचा सुद्धा प्रत्येकानं विचारच केला पाहिजे जो विचार आता केला जात नाही त्याचं उदाहरण सांगतो परत एक दुसरं की बरेच म्हणजे मराठा नेते आणि ओबीसी नेते खरं तर ओबीसी मधले तर काय बोलायलाच नको तसं मराठ्यांमध्ये सुद्धा आहे काही नारायण राणे सारखे किंवा अजून इतरांसारखे हे मराठा आरक्षण द्वेष्टे आणि आरक्षण विरोधी लोक हे विश्व गरळ ओळखतच असतात तसं यांच्या विरोधात सुद्धा तिकडं इतर ठिकाणी गुन्हा दाखल होता आणि त्यामुळं म्हणजे बदनाम कोणालाही केलं जाऊ शकतं टार्गेटवर कोणीही राहू शकतं टार्गेट करण्यासाठी एक स्पेशल यंत्रणा राबवली जाते आणि त्याच्यामध्ये प्रामाणिक लोकांचा माणसांचा म्हणजे काम करण्याचा जो उत्साह असतो त्याचा सत्यानाश होतो आणि विनाकारण फेक नेरेटिव्ह पास केला जातो खोटं दाखवलं खोटं सांगितलं सुद्धा जातं याच्यावर सुद्धा विचार होणं गरजेचं आहे कारण बहुतांश प्रकरणामध्ये आंदोलन होत आहेत संघर्ष होत आहेत सगळं होत आहे पण त्या ठिकाणी तशी दखल घेतली जात नाही आणि हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे असं मला वाटतं म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर आलो आणि मी ठामपणे रोखोक बोलतोय त्याच्यामुळं तुम्ही जर कमेंट केली तर चांगलं केली तर मी त्याच्यावर बोलेल सुद्धा पण वाईट केली तर मी तुमचा सन्मानच करेल आणि तुम्हाला घाबरून मी त्याच्यावर पुढे जास्त काही बोलणार नाही परंतु माझ मात्र मी माझं मत मांडत राहील असं मला वाटतं अजय पटेल जिल्हा कटनी मध्य प्रदेश अच्छा पटेल साहेब टेल मी वन uh, थिंग विच पॉप्युलेशन इज मोर ओबीसी आता कसं आहे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये कुणाचीच अशी ठाम लोकसंख्या सांगू शकत नाही कुणीही असं म्हणू शकत नाही की आमची एवढी एवढी लोकसंख्या आहे म्हणून uh, संभाजी ब्रिगेडची मागणी राहिलेली किंवा महाराष्ट्रात आता राहुल गांधींनी सुद्धा ती मागणी केलेली आहे की तुमची माझी प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या जातीची लोक आहोत आपण इतर राज्यातली सुद्धा लोक महाराष्ट्रामध्ये भरपूर लहान राहतात तर त्यानुसार लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जातनिहाय जनगणना जर झाली तर सगळ्यांना सगळ्यांची आकडेवारी टक्केवारी कळेल आणि त्या प्रमाणात भविष्यामध्ये आरक्षण मागे मागितलं गेलं म्हणजे गेलं जावं किंवा मागितलं पाहिजे अशा पद्धतीची एक सुप्त चर्चा मधल्या काही काळामध्ये त्या थे, ठिकाणी निर्माण झाली आणि त्याच्यासाठी बरेच जण काम करत होते परंतु ते पूर्णत्वास आलेली नाही त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणताय की किती ओबीसीची लोकसंख्या असेल कुणी काही सांगतं बावन्न पंचावन्न टक्के सांगतं कोणी बोलतं बोलता, -बोलता साठ टक्के म्हणतं कोणी पंच्याहत्तर टक्के म्हणतं अशी सुद्धा लोक आहेत आणि हे नाकारता येणार नाही त्यांचा प्रश्न तेवढाच सन्मानकारक आहे मराठा फॉलो शिवाजी महाराज नाही हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना त्यांच्या कृतीला मानणारे आणि त्या विचारांनी आपल्या आयुष्यात काम करणारी बहुतांश सगळी लोक आहेत ती शिवरायांच्याच विचारांचा जागर करतात आणि अं म्हणजे असा एकही व्यक्ती नाही की म्हणजे की जो म्हणू शकतो की मी त्या विचारांनी चालत नाही म्हणजे याचा अर्थ असा आहे की विनाकारण एखाद्याच्या बुद्धिमत्तेवरून प्रगल्भतेवरून जर आपण एकमेकाला किंवा एखाद्याला टार्गेट करणार असाल तर तिथं कुठल्या नजरेने बघायचं हा एक प्रश्न असतो म्हणून त्या मुद्द्यावर किंवा त्या विषयावर सगळे म्हणजे सगळ्यांचा जिवाळ्यांचा शिवाजी महाराज हा ज्वलंत विचारांचा आणि हृदयात घुसा घुसणारा विषय आहे त्याच्यामुळे त्यांच्याच विचारांना प्रेरणे लोक जगण्याचा प्रयत्न करतात असं मला या ठिकाने ठाम डंके की चोट पे सांगावला गया दत्तात्रेय कपालेश पटेल जी बोलते हैं मध्य प्रदेश में क्या बोलते हैं मध्य प्रदेश में जय जाऊ जय जाऊ अच्छा वो वहां से है वो बता रहे हैं ओके खरं तर हिंदीमध्ये पटेल साहेबांना बोललं पाहिजे पण पटेल साहेबांना किंवा सगळ्यांना हिंदीमध्ये मी राजकीय वस्त्रहरण माझं हे हिंदी यूट्यूब चॅनल आहे मी त्याच्यावर एकच व्हिडिओ फार दिवसांनी बनवत असतो आत्तासुद्धा थोड्या वेळी मी त्या चॅनलवर हिंदीमध्ये ही सगळी चर्चा लाईव्ह करणार आहे सरकार कसं सोडाने वागतं आणि या सोडाने वागण्यामागचा सरकारचा हेतू काय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यामुळं आपण हिंदीमध्ये तिकडं ऐकावं एवढी माझी माफक अपेक्षा आहे साहेब म्हणतात सरकारला मराठा समाजापेक्षा दुसऱ्या समाज जवळ वाटत साहेब असं काही नाहीये सरकार सरकारच असतं सरकारमध्ये सगळ्या समाजाचे नेते आहेत सगळ्या समाजाचे लोकांना त्यांना सांभाळवं लागतं त्यामुळे त्याच्यात सगळे समाज आले आणि ते कधीच आता आपण म्हणतोय की संविधानाच्या उद्देशिकेमध्ये धर्मनिरपेक्ष शब्द असला पाहिजे समाजवाद शब्द असला पाहिजे तर सरकारला ह्या नकोय मग आता तुमचा हा प्रश्न त्यांना खरं तर लागू पडतो जे त्या पक्षामध्ये आहेत किंवा त्या आयडियलॉजीनं की यांच्या विचाराने किंवा यांच्या सगळ्या कृतीने समाजाचं नुकसान झालंय सत्यानं झालं हे ना नाकारता येणार नाही कारण ही सगळी सनकी आणि गुडघ्यात विचार ठेवून त्या ठिकाणी काम करणारी लोक आहेत यांची आयडियलॉजी सुद्धा तशी आणि मग तशा आयडियलॉजीच्या माणसाकडून तुम्ही चांगली अपेक्षा करणार हा शुद्ध चोराला एखाद्या वस्तूची सोन्याच्या वस्तूची सुरक्षा करायला लावण्यासारखी ही बेवजाबदारक गोष्ट आहे असं मला या ठिकाणी ठामपणे सांगावं गेलं एक कोणबी एक लाख कुणबी ओके हा आता ह्या घोषणा म्हणजे एक मराठा लाख मराठा आता एक मराठा करोडो मराठा आता घोषणा सुद्धा बदल झाले आता कुणबी समाज बांधव आता इथं खाली कमेंट मध्ये आपल्या संतोष शिंदे संभाजी ब्रिगेडच्या खाली टाकतात की कुणबी बांधतात एक मराठा लाख मराठा पण आता एक मराठा म्हणजे एक कुणबी आणि लाख कुणबी अशा पद्धतीनं घोषणा सुरू झाली मला असं वाटतं ह्या सगळ्या घोषणा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं समाजाला म्हणजे समाजाच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी किंवा एखाद्याला रोखण्यासाठी किंवा आपली रेष मोठी वाढण्यासाठी याचसाठी या सगळ्या घोषणा आंदोलन किंवा ह्या सगळ्या सुरू आहेत जनतेच्या हिताचं भलं झालं पाहिजे असं जर कोणाला वाटत असेल तर तो एकमेव झरंगे पाटील नावाचा व्यक्ती आहे ज्याच्यामुळं हे सगळे लढे आता शाबूत आहेत आणि ते कोणाला माग पसरवणाराचे फिरण्याचे किंवा गाफील ठेवण्याचे किंवा पावसामुळे सगळ्यांना हाकलून दिलं असतं बघा गांधीच्या आत सुद्धा एक वेगळा चेहरा आहे तसं हे जे डुप्लिकेट गांधी बनून जातात किंवा फिरतात त्यांना सांगा पाऊस आल्यावर तुमचं सगळं भिजेल आणि पाणी परत कुठं जाईल हे तुम्हाला कळणार नाही कारण तुमचं सगळं त्या ठिकाणी त्या पद्धतीने असतं म्हणून मला ह्या सगळ्या गोष्टी या लाईव्हच्या माध्यमातून बोलायच्या होत्या मांडायच्या होत्या म्हणून आपल्या समोर बोललो पण याच्यामध्ये सामाजिक सलोखा राहिला पाहिजे सामाजिक तेढ निर्माण झाले नाही पाहिजे याला दिलं तर एक नाराज होईल यांना दिलं तर हा नाराज होईल आणि सरकारची मानसिकता मी सांगतो सरकारला कोणालाही नाराज करायचा नाही आणि आज जे पक्षाच्या नावानं बोलणारे आहेत जातीवंत ते उद्या म्हणजे जातीच्या नावानं जे बोलणारे आहेत ते उद्या पक्षाच्या नावाने बोलतील पक्षात त्या ठिकाणी रणमान होतील आणि तिकडच्या मागण्या त्या लोकांवर लाभतील एवढं मात्र नक्की बाकी आपण ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद जय शिवराय ना मी म्हणतोय ते हे चॅनल जास्तीत जास्त करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा तुम्ही जोडले गेले तरच आपल्याला व्हिडिओ बनवता येतील अन्यथा नाही आणि आज मी माझ्या संतोष शिंदे ऑफिसियल या युट्यूब चॅनेल वर प्लॉटिंग संदर्भात बरेच फसवणूक होत आहेत माझ्याकडे तक्रारी पण आहेत किंवा मला त्यांना आज नाही पण संध्याकाळी आता भेटेल तर या सगळ्या ह्याच्यामध्ये अशा विषयावर आपण ठामपणे बोलत राहू आणि संतोष शिंदे ऑफिसियल हे सुद्धा चॅनलवर जाऊन त्या प्लॉटिंगच्या किंवा इतर ह्या चालू घडामोडीच्या व्हिडिओ पाहत चाला इथंही भेटत राहू धन्यवाद जय शिवराय